PHALTAN तालुक्यातील 14 एप्रिल रोजी डीबीचे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांना एक पांढरी स्विफ्ट कार सुरवाडी गावाकडून साखरवाडीकडे जात आहे व त्यात गांजा आहे अशी माहिती मिळाली. बदने यांनी तत्काळ तेथे उपस्थित डीबी पथक व RCP 2 कर्मचारी यांच्या मदतीने ती गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. सदर गाडीत दोन व्यक्ती होत्या, एक चालक व त्याच्या बाजूला एक बसला होता. गाडी थांबली त्यावेळी ड्रायव्हरच्या बाजूने PSI Badne चालकाशी चौकशी करत असताना चालकाने अचानक दरवाजा ओढून घेतला व गाडी सुरू केली. PSI Badne यांचा उजवा हात दरवाजामध्ये अडकला असताना गाडी चालकाने त्यांना फरफटत नेले. यात बदने यांच्या पायाची संपूर्ण कातडी जमिनीला घासल्यामुळे निघाली. पुढे राम काशीनाथ भोसले यांच्या शेतात गाडी धडकून थांबली. त्यावेळी सदर गाडीचा चालक पळून गेला. शेजारी बसलेली व्यक्ती स्थूल असल्यामुळे पळाली नाही. नंतरनं डीबी स्टाफ तेथे पोहोचला. त्यावेळी स्विफ्ट डिझायनर गाडीत पांढऱ्या गोणीत 10.5 किलो गांजा मिळून आला.
सकाळी 6 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास PHALTAN ग्रामीणच्या हद्दीत साखरवाडी या ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली होती. याच्यामध्ये त्या ठिकाणी PHALTAN ग्रामीण पोलीस स्टेशनची जी आमची टीम आहे त्यांना अशी माहिती होती की त्या ठिकाणी काही वाहनामध्ये अवैध तस्करी वगैरे होऊ शकते. या अनुषंगाने जेव्हा नाकाबंदी सुरू होती त्यावेळेस एक वाहन, एक स्विफ्ट वाहन जोराने त्या ठिकाणी आला, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या थांबवण्यामध्ये आमचे एक अधिकारी PSI Badne आणि त्यांच्यासोबत दोन अंमलदार त्यांना याच्यामध्ये इजा झाली. याच्यामध्ये थांबवत असताना त्या संबंधित जो चालक आहे त्यांनी ती गाडी थांबवली नाही आणि लगेच तो गाडी तिथून पळून जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. याच्यामध्ये PSI Badne त्यांना पायावर आणि हातावर जखम झालेली आहे. त्याचबरोबर जे दोन अंमलदार आहेत त्यांना देखील किरकोळ त्याच्यामध्ये लागलेला आहे. ही गाडी पुढे जाऊन एका ठिकाणी जाऊन या गाडीने धडक दिली आणि ती गाडी थांबवण्यात आली. त्याच्यामध्ये एक आरोपी लगेच आमच्या टीमने पाठलाग करून त्याला पकडला आणि तो ताब्यात आला. तो सोलापूर माळशिरसचा राहणारा व्यक्ती आहे. हा जो व्यक्ती आहे रामू जाधव याचं नाव आहे. याच्यावर मागे पण काही गुन्हे दाखल आहे. जेव्हा गाडीची झडती घेण्यात आली त्या झडतीमध्ये गाडीमध्ये गांजा सापडला. एक 10 किलो 74 किलोचा हा 10.74 किलोचा हा गांजा सापडला आणि हा सर्व जो गांजा आहे लगेच टीमचा पाचारण करून ताब्यात घेण्यात आला. हा संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर याच्यासोबत अजून एक चालक होता, तो त्या ठिकाणी वरून पळून गेलेला आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.